अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज गुरुचरित्राचं पारायण सकाळी 5 वाजता सुरू झालं. सगळ्यांनी गुरुचरित्र पारायण करत आहे. पण कोणाला जर गुरुचरित्र पारायण करायला नाही जमलं त्यांनी कोणती सेवा करावी? संक्षिप्त गुरुचरित्राचे संपूर्ण नियमावली माहिती मी आज सांगणार आहे. आणि संक्षिप्त गुरुचरित्र विनामूल्य PDF आपण कमेंटमध्ये पिन केले, त्याच्यामधून आपण घेऊ शकता. आता संक्षिप्त गुरुचरित्र म्हणजे काय त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगतो. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती. मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे सगळेजण गुरुचरित्र पारायणाला बसले ही मी अशी आशा करतो. आणि ज्यांना कामानिमित्त काही प्रॉब्लेम निमित्त नाही बसता आलं गुरुचरित्र करायला, त्यांनी घाबरून जायचं नाही, मनामध्ये कोणतीही भीती ठेवायची नाही. तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकता. ते 7 अध्याय आहे, दत्त अवधूत त्यांचं विरचित आहे, तर ते 7 अध्याय गुरुचरित्र तुम्ही वाचू शकता. त्याची नियमावली कशी आहे? कोणतंही गुरुचरित्र असेल, छोटं असेल मोठं असेल, जेवण करून काही खाऊन पिऊन गुरुचरित्र वाचायचं नाही. स्वामीचरित्र जरी असेल ते पण तुम्ही नियम पाळून करा, खाऊन जेवण करून ह्या गोष्टी करू नका. शक्यतो सकाळच्या वेळेसच वाचावं, चांगलं असतं. संक्षिप्त गुरुचरित्र तुम्ही 4 वाजेच्या अगोदर वाचू शकता, 4 वाजेच्या अगोदर किंवा मग न खाता पिता पण वाचू शकता. 7 अध्याय आहे, त्याच्यामध्ये दत्त महाराजांची लीला म्हणजे जे गुरुचरित्राचा जो भावार्थ आहे तो संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये आहे. ज्यांना गुरुचरित्र पारायण करायला जमत नाही त्यांनी ते संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकता. त्याला झोपायचे किंवा मग गादीवर झोपायचे असे नियम नाहीये. म्हणजे मोठ्या गुरुचरित्राला जे नियम आहे, ब्रह्मचर्य पालन करायचं किंवा गादीवर नाही झोपायचं, हे जे मोठ्या गुरुचरित्राला जे नियम आहे, जेवणाचे नियम आहे, ब्रह्मचर्य पालन असेल, ह्या गोष्टी त्या संक्षिप्त गुरुचरित्राला नियम असे काही नाहीये. म्हणून माता भगिनी असेल, सेवेकरी ताई असेल, तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकता. 7 दिवसामध्ये तुमचे 7 गुरुचरित्र होऊन जातील. संक्षिप्त गुरुचरित्र 7 अध्याय आहे, एक 10 ते 15 मिनिटं त्याला वेळ लागत असतो. फक्त ते वाचन करताना त्याची पद्धत आहे. तुम्ही मोबाईलमध्ये वाचायचं नाही, त्याची झेरॉक्स काढून घ्या, PDF असेल त्याची झेरॉक्स काढून घ्या आणि झेरॉक्स काढल्यानंतर पाठ मांडायचा. पाठ मांडल्यानंतर त्याची पूजा करायची, पंचोपचार, दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि आपलं आसन घेऊन पहिले एक माळ महाराजांची करायची आणि नंतर संक्षिप्त गुरुचरित्र तुम्ही वाचू शकता. तुम्हाला ठीक आहे, मोठं गुरुचरित्र नाही जमलं तुम्हाला, जे मोठं गुरुचरित्र करताय ते खूप भाग्यवान आहात, पण तुम्हाला नाही जमलं करायला काही कारणास्तव, पण आयुष्यामध्ये एकदा तरी गुरुचरित्र पारायण अवश्य करावं.
अवश्य एकदा गुरुचरित्र पारायण करावं. आणि संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये असे याचे नियम नाहीये काही, म्हणून 7 दिवसामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त स्वामी चरित्र असेल, संक्षिप्त गुरुचरित्र असेल ते अवश्य वाचायला पाहिजे. आसन घेऊन वाचायचं, सकाळच्या वेळेस वाचू शकता, दुपारी पण आपण फराळ करून वाचू शकता. पण हे जे संक्षिप्त गुरुचरित्र आहे त्याचं फळ गुरुचरित्रा इतकंच आहे, पूर्ण इतकंच आहे. की तुम्ही कंटिन्यू तसे अध्याय जर बघितले तर मन प्रसन्न होतं. वाचताना एका लयात वाचायचं, एका सुरात वाचायचं आणि वाचन करताना मोठ्याने वाचायचं, मनातल्या मनात वाचायचं नाही. तुम्ही 7 दिवसामध्ये 7 गुरुचरित्र तुमचे होऊ शकता. संक्षिप्त गुरुचरित्र आहे त्याला एक 10 ते 15 मिनिटं 20 मिनिटं लागू द्या, ते व्यवस्थित शांततेमध्ये वाचा. त्याचे असे कोणतेही नियम नाहीये आणि ते कोणीही वाचू शकतं, लहान मुलापासून तर वयस्करापर्यंत कोणीही वाचू शकतं. त्याला कपड्याचे पण असे बंधन नाहीये. तुम्ही ड्रेस असेल, साडी असेल, जे मुली असेल, महिला भगिनी असेल, साडी ड्रेस घालू शकता. पुरुष पण ड्रेस तुम्ही घालू शकता. सवळ्या वळ्याचे असे नियम नाहीये संक्षिप्त गुरुचरित्राला. म्हणून ती पोथी फक्त आपले जे वस्त्र असेल ते स्वच्छ व्यवस्थित असावे, आंघोळ करून व्यवस्थित आपण संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकता. आणि त्याचे अनुभव खूप आहे. म्हणजे ज्या सेवेकरांना ज्याला मोठं गुरुचरित्र वाचायला जमत नसेल त्यांनी संक्षिप्त गुरुचरित्र वाचलं, त्यांनी त्यांचं काम झालेले आहे. खूप जणांनी नित्य सेवेमध्ये संक्षिप्त गुरुचरित्र घेतात, रोज एक अध्याय घेतात आणि काही काही जण पूर्ण 7 अध्याय घेतात. 15 ते 20 मिनिटं लागतात, पण पूर्ण गुरुचरित्र वाचनाचं फळ त्याच्यामध्ये भेटत असतं. आपण आता बघितलं, आता माझं गुरुचरित्र वाचन झालं, सकाळी 5 वाजता आपण बसलो होतो गुरुचरित्र वाचन करायला, तर भस्म लावलं, प्रत्येकाने भस्म लावायचं आणि दिवसभर भस्म ठेवा, ते काही होत नाही, काही होत नाही. कोणी आपल्याला बघून हसेल, कोणी आपल्याला हे करेल, त्या गोष्टी करायच्या नाही. आपला जो धर्म आहे हिंदू धर्म, तो आपण आपला करायचा, काही प्रॉब्लेम नाही. भस्म लावायचं, दोन्ही हाताला, दंडाला, छातीला, दोन्ही पण पोटाला भस्म लावून भस्मांकित होऊन गुरुचरित्र पारायण करायचं. 7 दिवस नामस्मरण आहे ते करायचं, दुसऱ्यांशी वाईट बोलायचं नाही, वाईट ऐकायचं नाही, मन शांत ठेवायचं आणि मौन व्रत धारण करायचं. जेवढं कमी बोलाल तेवढं चांगलं असतं. संक्षिप्त गुरुचरित्र तुम्ही संध्याकाळच्या वेळेस 4 वाजे 5 वाजेच्या अगोदर वाचू शकता, शक्यतो करून सकाळी वाचा. आणि ज्यांना ऑफिसमुळं किंवा याच्यामुळं जमलं नाही त्यांनी 3 दिवस संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकता. 24, 25, 26 आहे ते 3 दिवस गुरुचरित्र संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकता. त्याचे 7 अध्याय आहे फक्त, आणि ते जर मनापासून जर आपण वाचले तर पूर्ण गुरुचरित्र वाचनाचं फळ भेटत असतं. या 7 दिवसामध्ये जेवढं गुरुचरित्र करता येईल तेवढं करा. एका पोथीवर, संक्षिप्त गुरुचरित्राच्या एका पोथीवर कोणीही वाचू शकतं, असं काही बंधन नाही. समजा तुम्ही एक झेरॉक्स प्रत काढली, तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल त्यांना वाचायचं तर त्यांना वाचायला बसवा, त्यांना वाचायला लावा. ते लहान मुलं पण त्याच पोथीवर वाचू शकता, मोठे पण त्याच पोथीवर वाचू शकता, कोणीही वाचू शकतं.
असं बंधन नाही. संक्षिप्त गुरुचरित्राला मोठ्या गुरुचरित्रा इतके नियम नाहीये, नियम काहीच नाहीये. फक्त मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकता. आणि त्याची जी PDF आहे ती विनामूल्य PDF मी कमेंटमध्ये एक लिंक दिलेली आहे, ती लिंक जॉईन करा आणि ती जी PDF आहे ती PDF आपल्याला भेटेल. ती PDF भेटल्यानंतर त्याची प्रिंट काढा. प्रिंट काढल्यानंतर ती जी त्याचे पूजन करायचं, पेपरचं त्याचं पूजन करायचं पोथीचं, आणि नंतर तुम्ही ते संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकता. रोज पण संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकता, त्याला बंधन नाहीये. तुम्ही एकदा वाचून बघा, त्याच्यामध्ये खूप म्हणजे गुरुचरित्राचा पूर्ण सार हा 7 अध्यायामध्ये आहे. आणि मनामध्ये असं एक प्रकारची एनर्जी येते, आपण गुरूंशी भेटतोय, गुरूंशी बोलतोय आणि सगळे गुरुचरित्राचे जे अध्याय आहे ते रिकॉल होत असतात. रिकॉल म्हणजे काय, ते अध्याय आपल्याकडे येत असतात, आपण काय काय वाचलं काय काय नाही. आणि जेव्हा तुम्ही गुरुचरित्र वाचणार तेव्हा तुमच्या डोक्यावर एक प्रकारचा जडपणा येत असतो, काही काहींना वाचा बंद होऊन जाते. त्यावेळेस गोमित्र शिंपडायचं आणि गोमित्र शिंपडून आपण आपली सेवा सुरू ठेवायची. म्हणून ज्यांना मोठं गुरुचरित्र वाचता येत नाही त्यांनी संक्षिप्त गुरुचरित्र अवश्य वाचा. PDF download करून घ्या, विनामूल्य PDF आहे, डाउनलोड करून घ्या, इतरांना पण द्या. सगळ्यांना तुम्ही सांगा की ज्यांना गुरुचरित्र नाही करता आलं मोठं त्यांनी संक्षिप्त गुरुचरित्र करा, पण गुरुचरित्र वाचा. काही नाही केल्यापेक्षा काहीतरी केलेलं ते पण खूप मोठी गोष्ट असते. या 7 दिवसामध्ये जेवढं करता येईल तेवढं नामस्मरण करायचं, जेवढं स्वामीचरित्र वाचता येईल स्वामीचरित्र वाचा, संक्षिप्त गुरुचरित्र वाचा, नामस्मरण जास्त करायचं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, कोणता पण मंत्र आहे तो मंत्र तुम्ही घ्या, जास्तीत जास्त जप करा. संक्षिप्त गुरुचरित्र प्रत्येकाने आवर्जून वाचा. आता जे मोठं गुरुचरित्र वाचणार त्यांनी पण संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकता. आपण लाईव्ह घेणार आहोत एक शनिवार रविवार 24, 25, 26 असं जे आहे 23, 24, 25 आपण लाईव्ह घेणार आहोत. त्यांनी शनिवार रविवार सुट्टी आहे मला, शनिवार रविवार सोमवार जेवढं जमेल तेवढं आपण लाईव्ह घ्यायचा प्रयत्न करू. लाईव्ह मध्ये पण सगळ्यांचं गुरुचरित्र होऊन जाईल आणि तेवढी सेवा होऊन जाईल. जे मोठं गुरुचरित्र वाचत असेल त्यांनी पण संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकता. मी स्वतः वाचतो, कारण की जेवढी सेवा दत्त महाराजांची जर आपण केली तेवढी कमी आहे. म्हणून मनामध्ये किंतु परंतु आणू नका. जर तुम्हाला जमलं नाही गुरुचरित्र पारायण करायला, तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकता. मनामध्ये काहीच विचार नाही आणायचे, मन शांत ठेवून संक्षिप्त गुरुचरित्र वाचा आणि त्याचं फळ बघा तुम्हाला कसं होतं. फक्त गुरुचरित्र व संक्षिप्त गुरुचरित्र वाचताना पाठ मांडायचा, पोथी ठेवायची, PDF ची झेरॉक्स काढून घ्या, पोथी ठेवा, दिवा लावायचा, दिवा अगरबत्ती, हा दिवा हा साक्षीला असतो, दिवा अगरबत्ती लावा, आसन ठेवा. ते केल्यानंतर आसन ठेवल्यानंतर काय करायचं, आरती करायची. समजा 7 अध्याय तुमचं वाचन झालं, 7 अध्याय झाल्यानंतर आरती करायची दत्त महाराजांची, त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना, कोणतीही दत्त महाराजांची तुम्हाला आवडेल ती आरती करा. आणि नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य काय दाखवायचा, तुम्ही ड्रायफ्रूट दाखवू शकता, फळं दाखवू शकता. हे झाल्यानंतर आरती करायची. तुम्ही 7 दिवसामध्ये तुमच्या घरात समजा संक्षिप्त गुरुचरित्र जरी वाचत असाल तर 7 दिवसामध्ये आरती करा. घरामधले जे दोष असतात, वास्तुदोष, पितृदोष, कोणतेही दोष असेल ते दोष कमी होऊन जातील. 7 दिवस आजपासून 7 दिवस आरती करायची घरामध्ये, 7 दिवस नैवेद्य आहे तो दाखवायचा. पोथीला पण तुम्ही नैवेद्य, संक्षिप्त गुरुचरित्र म्हणून काय झालं, गुरुचरित्रच आहे ना, त्या पोथीला पण नैवेद्य दाखवा. साधं आणि सोपं करायचं. घरामध्ये एक प्रकारचं चैतन्याचं वातावरण असतं आणि <coughs> मन शांत होत असतं. गोमित्र जास्त शिंपडायचं, गोमित्र जास्त शिंपडून तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्राची पोथी हलवायची नाही, पोथी एकाच ठिकाणी ठेवा, पोथीला पीस ठेवा. वाचन झाल्यावर पोथी बंद करून ठेवायची, ओपन ठेवायची नाही, बंद करून ठेवायची. आणि बंद झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी डबल तुम्ही वाचू शकता. दिवा अगरबत्ती चालू ठेवायचं आणि जे संक्षिप्त गुरुचरित्र आहे ते करायचं. ते करायच्या अगोदर एक माळ महाराजांची घ्यायची आणि संक्षिप्त गुरुचरित्र 7 अध्याय वाचायचं. तुम्ही वाचायला सुरुवात करा, आजपासून तुम्ही करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.